Jai Shivray, Jai Sambhuraje, जय भीम. मित्रांनो, आज आपण महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहोत. स्वराज्य म्हणजे काय? सगळेजण बोलतात की Chhatrapati Shivaji Maharaj बोलले की हिंदवी स्वराज्य, छत्रपती Sambhaji Maharaj पण बोलले की हिंदवी स्वराज्य, हे सगळे धर्मासाठी लढले. तर आपण तेच बघणार आहोत. स्वराज्य म्हणजे धर्म की स्वराज्य म्हणजे लोकांचं राज्य, ते आपण बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करूया. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत चला जाणून घेऊया महाराष्ट्र विद्रोही चळवळ, स्वराज्य म्हणजे काय. चला आता आपण सुरू करूया, बघूया. स्वराज्य हा शब्द दोन भागांमध्ये विभागला जातो. स्व म्हणजे स्वतःचे आणि राज्य म्हणजे शासन. याचा सरळ अर्थ होतो स्वतःच्या लोकांचे स्वतःच्या लोकांसाठी चालवलेले राज्य, म्हणजेच परकीय सत्तेपासून मुक्त, स्वतंत्र आणि लोकांच्या हितासाठी चालवलेले राज्य. छत्रपती शिवाजी महाराजांनी ही संकल्पना स्पष्ट करून ती प्रत्यक्षात आणली. शिवाजी महाराजांसाठी स्वराज्य म्हणजे केवळ एक राजकीय सत्ता नाही, तर न्याय, समानता आणि लोककल्याण यावर आधारलेले प्रशासन. त्यांच्या मते राज्य हे जनतेसाठी असले पाहिजे, परकीयांच्या दडपशाही नव्हे. म्हणजे Chhatrapati Shivaji Maharaj यांचं म्हणणं होतं की आपण जे राज्य निर्माण करू ते लोकांसाठी निर्माण करू, ना की ती हुकुमशाही असते ना तशी हुकुमशाही नाही आली पाहिजे. कारण आपण राज्य करतो तर ते लोकांमुळेच राज्य करतो आणि जे आपण जो राज्य निर्माण करू तेही लोकांसाठीच निर्माण करू, लोकांच्या कल्याणासाठीच निर्माण करू, अशी छत्रपती शिवाजी महाराजांची ही होती स्वराज्याची कल्पना, संकल्पना. आता स्वराज्याचे आपण वैशिष्ट्ये पाहूया. 1. स्वतःच्या राजवटीत स्वतंत्र प्रशासन, कोणत्याही बाहेरील सत्तेचा हस्तक्षेप नसलेले राज्य. 2. धर्मनिरपेक्षता आणि लोककल्याण, सर्व धर्मांचा सन्मान आणि सामान्य जनतेच्या हिताचे निर्णय. 3. सक्षम लष्कर आणि किल्ले, संरक्षणासाठी मजबूत लष्कर आणि सुरक्षित किल्ले. 4. न्याय व सुव्यवस्था, लोकांना न्याय मिळावा म्हणून आदर्श न्यायव्यवस्था. 5. शेतकरी आणि व्यापाऱ्यांचे संरक्षण, कर रचनेत पारदर्शकता आणि शेती व्यापाराला प्रोत्साहन. हे होते स्वराज्याचे वैशिष्ट्ये. आता आपण पाहूया छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार आजही आपल्याला शिकवतात की परकीयांच्या अधीन न जाता स्वबळावर उभे राहणे महत्त्वाचे आहे.
जनतेचे हित हेच राज्यकर्त्याचे मुख्य उद्दिष्ट असावे. सर्वांना न्याय आणि समानता मिळणे आवश्यक आहे. आपल्या संस्कृतीचा अभिमान बाळगून आत्मनिर्भर होणे गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रजेच्या हक्कासाठी आणि अन्यायाविरुद्ध संघर्ष करत हिंदवी स्वराज्य स्थापन केले. त्यांची ही संकल्पना पुढे अनेक स्वातंत्र्य संग्राम लढणाऱ्या वीरांना प्रेरणा देत राहील. हे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्वराज्य म्हणजे लोकशाही ही सदृश प्रशासन, न्याय आणि सुव्यवस्था, अत्याचार विरहित समाज, धर्म, जात, पंथ यांच्यापेक्षाही जनतेचा कल्याणवादी दृष्टिकोन, सशक्त लष्कर आणि संरक्षण सुव्यवस्था, संरक्षण व्यवस्था. स्वराज्य म्हणजेच आत्मसन्मान, स्वाभिमान आणि स्वातंत्र्य. महाराष्ट्र विद्रोही चळवळ, महाराष्ट्र रिव्होल्युशन मुवमेंट, महाराष्ट्र विद्रोही चळवळ हे इंस्टाग्राम पेज आहे मित्रांनो, त्याला नक्की फॉलो करा. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तुम्हाला, थोडी जरी तुम्हाला माहिती मिळाली असेल स्वराज्याबद्दल तर नक्की शेअर करा, लाईकही करा, कमेंटमध्ये लिहा Jai Shivray, Jay Sambhuraje. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय. Jai Shivray, Jay Sambhuraje, जय भीम, जय भारत, जय संविधान. चला बाय.